Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी अपूर्व विज्ञान मेळावा शालेय स्तरावर आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकूण सत्तर मुलामुलींनी आपले प्रकल्प सादरीकरण करून एकूण एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. सदर स्पर्धेमध्ये सहभागी विद्यार्थ्यांमधून दहा मुलामुलींची तालुकास्तरीय विज्ञान मेळाव्यासाठी निवड करण्यात आली. या विद्यार्थ्यांना शालेय पातळीवर प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी दिली. विज्ञान प्रदर्शन मेळाव्याचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक यशवंत कानडे आणि माजी उपसरपंच व शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पृथ्वी, फायर डिटेक्शन, होम सेन्सर, स्वच्छता व आरोग्य, कचरा व्यवस्थापन, चांद्रयान मोहीम, रॉकेट, आम्ल पाऊस, स्मार्ट होम, वाहतूक, दळणवळण, इलेक्ट्रॉनिक बेल, नैसर्गिक शेती, इलेक्ट्रॉनिक शेती, पवनचक्की, जलशुद्धीकरण, electronic mixer, electronic cutter, satellite, ठिबक सिंचन असे विविध उपक्रम मुलामुलींनी सादर केले. सदर शिबिरादरम्यान ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डी आर भालेराव, भीमाशंकर कारखाना माजी संचालक यशवंत कानडे, माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी सखाराम भालेराव, उत्तमराव कानडे, अनिल भालेराव, अरुण रामकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप कहडणे, द्राक्ष बागायतदार निलेश कानडे, ग्रामपंचायत सदस्य कमलेश वरपे, ग्रामपंचायत सदस्य ज्योती येवले, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा रेखा चिखले, इसाक शेख, विजय कुदळे, विलास भालेराव, तुषार थोरात यांच्यासह विद्यार्थ्यांचे पालक व गावातील ग्रामस्थ, आजी माजी पदाधिकारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर स्पर्धेचे परीक्षण व चोख नियोजन शिक्षक उमेश वाडेकर, वसंतराव घाडगे, श्रुतिका भालेराव, संजय शेलार, सतीश पाचपुते, मच्छिंद्र वायाळ, राजकुमार भंडारी यांच्यासह सर्व शिक्षकवृंद व कर्मचारी यांनी केले.